भगवान बाबांच्या संगतीमध्ये अभंग तोच आहे. तुझी संगती झाली आमची निश्चिंती. निश्चिंती शब्दाचा अर्थ वेगळा आहे. तुझी संगती, संगतीमध्ये जीवनामध्ये काय बदल होतो मला अण्णांनी मगाशी सांगितलं, आव्हाड अण्णांनी. संग्रामदादा इतर ठिकाणी फॉर्म भरायचे, संगतीचा परिणाम सांगतो तुम्हाला आमदारकीसाठी, पण शक्यतो यश आलं नाही, बरोबर. दादाला कोणीतरी सांगितलं तुम्ही भगवान बाबांच्या चरणावर डोकं ठेवा आणि फॉर्म भरा, निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. खोटं आहे, जे खरं आहे ते सांगतो तुम्हाला. आणि संग्राम दादांनी ते ऐकलं आणि खऱ्या अर्थानं भगवान बाबांच्या संगतीमध्ये त्यांच्या चरण सानिध्यामध्ये आले. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आमदार झाले. हा भगवान बाबांच्या संगतीचा परिणाम आहे. नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आणि दुसरं सांगतो, तुम्ही फक्त भगवान बाबा वामन भाऊंची सेवा करा, विचाराच्या संगतीमध्ये राहा. अरे ह्या पिढीत जाऊ द्या, पिढ्यानपिढ्या अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा, त्या कुळाला आशीर्वाद हा भगवान बाबांचा आणि वामन भाऊचा असेल, कधीच कुळ नष्ट होणार नाही आणि त्या कुळाला कधी अपयश येणार नाही. ही भगवान बाबा आणि वामन भाऊची ताकद आहे. विठाला विठाला. फक्त भगवान बाबा आणि वामन भाऊंचा विषय थोडासा असा वेगळा आहे की त्यांना जो आपण शब्द देतोय ना, तो शब्द आपल्याला पूर्ण करावा लागतो. बरं, तुम्ही सामान्य माणसं असाल किंवा तुम्ही कोणीही असाल, आणि राजकारण आणि धर्मकारण ह्या दोन सत्ता आहेत महाराज, राजसत्ता आणि धर्मसत्ता. राजसत्तेला धर्मसत्तेचा आधार लागतो आणि धर्मसत्तेला राजसत्तेचा आधार लागतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकोबाराय. म्हणून मला एक वाक्य बोलावंसं वाटतं. इथे मावळे हे दिसले ना मला, हे मावळे, हे मावळेच महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे. पण या मावळ्यामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराज नसावे, तर मावळ्यामध्ये अर्धा शिवबा असावा आणि अर्धा तुकोबा असावा. शस्त्र आणि शास्त्र, संतांनी शास्त्र हातामध्ये घेतले आणि गड स्वराज्य निर्माण केलं. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शस्त्र हातामध्ये घेतलेलं आहे आणि स्वराज्याची निर्मिती केलेली आहे. म्हणून शास्त्र आणि शस्त्र हे जीवनाचं ध्येय आहे आणि खऱ्या अर्थाने जीवन जगायचं असेल तर शस्त्र आणि शास्त्र असल्याशिवाय चालणार नाही. विठाला विठाला.
काही लोक दगडाच्या मूर्तीला मानायला तयार नाहीत. तुम्ही विचार करा, मी सांगणार नाही, मला काही गरज नाही त्याच्याविषयी. पण अमोल महाराज, ती मूर्ती दगडाची आहे का ती मूर्ती स्वयंभू आहे, जर आपल्याला त्याचं ज्ञानच नाही तर आपण का दुराग्रह करायचा की ही मूर्ती दगडाची आहे आणि ह्या मूर्तीची मी पूजा करणार नाही. विषय वेगळा आहे, सोडून द्या. पण खरं सांगतो तुम्हाला, जीवन जगायचं असेल, जीवन जगायचं असेल तर एक दोन शब्द आमदार साहेब बोलतील आणि आपण आपल्या कीर्तनाला सुरेश्वर राहत नाही. विठाला विठाला विठाला. सगळ्या खोड्या झाल्या. आता गावातल्या गवळणी गऱ्हाणं घेऊन यशोदेकडे जायला लागल्या. यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. हो, अरे गोकुळामध्ये राहावं की जावं आम्ही, नेमकं ते तरी सांगा आम्हाला. अशा तमोगुणी वृत्ती, रजोगुणी वृत्ती आणि सत्वगुणी वृत्ती. शरीर माणसाचं सारखंच आहे. तुमचं माझं शरीर आणि साधू संतांचं, भगवान बाबा, वामन बाबा, धनंजय महाराजांचं, गोरक्ष महाराजांचं शरीर सारखंच आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर गोपाल कृष्ण. सर्वांचे लाडके आमदार आहेत ते. खऱ्या अर्थानं त्यांची माझी पहिलीच भेट झाली. नाव ऐकून होतो बऱ्याच दिवसांचं. खूप सुंदर बोलले. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वजण. मामा होते बरोबर, दहिफळे साहेब आहेत, सगळे सगळे ही जी लॉबी आहे ना खऱ्या अर्थानं आपल्यावर प्रेम करणारी आहे आणि धर्म कार्य करणारी आहे. महाराज, धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी काय बलिदान दिलेलं आहे. धर्मासाठी एकत्रित या आणि आलंच पाहिजे. खऱ्या अर्थानं त्यांनी ते वाक्य वापरलं. अं, हिरवी वळवळ बंद करण्याकरता भगवी चळवळ चालू करावं लागली, बरोबर? ते टायटलच द्या आता तुम्ही उद्या पेपरला काय असेल ते. कारण अहो हे बघा, ही चूक आपलीच आहे महाराज. हा मंदिरात गुलाल उधळणं किंवा मंदिरावर अतिक्रमण करणं किंवा पाठीमागं ते मढी देवस्थान गेलं होतं, चूक आपली आहे महाराज. मोदी साहेबांनी सांगितलं होतं आपकी बार चारसो पार. हा राष्ट्र हिंदू राष्ट्र बनवायचा होता, तुम्ही मदत केली नाही त्याला आम्ही काय करणार? आम्ही तर महाराष्ट्रभर देशभर प्रचार करत होतो धर्मासाठी जगा, कारण महाभारताचं वाक्य आहे धर्मो रक्षती रक्षितः. जर तुम्ही धर्माचं रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण करतो. तुम्ही जर धर्माचं नाही रक्षण केलं तर महाराज आपली अवस्था आपल्या डोळ्याने सुद्धा पाहणार नाही, एवढी बिकट अवस्था होईल. म्हणून धर्मासाठी जगा आणि धर्मासाठी एकत्रित या. माझं काय भाषण नाही, मी नंतर बोलल कधी विषय आला तर. विठाला विठाला विठाला. अण्णा कीर्तन किती वेळ करायचं मला तेवढं सांगा तुम्ही.
तुमच्या हिशोबाने करून घ्यायचं, तुमच्या हिशोबाने ठरवा आता, तुमच्या हिशोबाने ठरवा.
हा बारा वाजले आता, पूर्ण करायचं का? हा हा पब्लिक पण बसलेली आहे का, साहेब येणं पण महत्वाचं होतं आणि कीर्तन होतच राहील आहे का नाही?
म्हणजे थोडं जेवायचं बी प्रश्न.
या वर्षी नाही तर माझी दही हंडी फोडायची तयारी लगेच, तसं नाही डोक्यात तसा विषयच नाही, कारण मी वैतागलेलो आहे कीर्तनाला, रोजच तोच विषय चालू आहे, तोच विषय. उलट मला बरं वाटलं आज ते साहेब म्हटले डायरेक्ट दही हंडी तुम्हाला, वा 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 असं बरं वाटलं. म्हटलं डायरेक्ट दही हंडी फोडतो, टेन्शन नाही. विठाला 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 हा विठाला विठाला विठाला. चला आपला अभंग आहे तुझी संगती झाली आमची निश्चिंती. जास्त नाही, वीस ते तीस मिनिट घेतो तुमचे. जर कोणाला बाहेर जाऊन यायचं असेल तर तुम्ही जाऊन येऊ शकता, कारण तुमचे लक्ष तुमची वृत्ती जर माझ्याकडे नसेल तर मी बोलण्यात काही उपयोग नाही.
नाही नाही, कोणाला नाही जाणार,
साहेब खरं आहे की नाही?
नाही नाही, कोणी जा कोणी जाणार नाही बाहेर.
नाही त्यांना तुम्हाला गडबड आहे काही? तुम्ही तुम्ही चष्मेवाले नाही ना? हा नाही नाही, म्हणजे कसं असतं बऱ्याच वेळ झाले आपण बसलेलो आहे तिथं. हा प्रकृती आहे शेवटी, त्याला नाईलाज नसतो. विठाला विठाला हा विठाला. भीमशे महाराजांचं कीर्तन गीतारामांना चार चार घंटे चालायचं.
महिला मंडळ पाण्याच्या बॉटल घेऊन लेकरं घेऊन यायचे, तसे येत नव्हत्या, कारण भीमसेन महाराजांचं कीर्तन चार घंटे चालायचं आणि ते कीर्तन ऐकण्याकरता सगळा समाज तेवढ्याच शांततेने कीर्तन ऐकत होता. ही भीमसेन महाराजांची ताकद होती महाराज. ही भूमी सामान्य नाही. इथं खऱ्या अर्थानं गुरुवर्य न्यायाचार्य भगवानगडाचे महंत डॉक्टर शास्त्री बाबा, ज्यांच्याकडे मी बारा वर्ष शिकलो ज्ञानेश्वरी, पंधरा मिनिटात काय सांगू तुम्हाला ज्ञानेश्वरी. आता ज्ञानेश्वरी, उपनिषद, द्वादश दर्शन हे सगळं लघु सिद्धांत, अहो सगळं तिथं अध्ययन. बारा वर्ष मी शास्त्री बाबांकडे होतो. खऱ्या अर्थानं ही भूमी पावन आहे. मला इथं आल्याच्या नंतर मनस्वी आनंद झालेला आहे. फक्त आता मला वेळ किती मिळतो त्याच्यावर अवलंबून आहे. विठाला विठाला. संगतीनं माणूस बिघडतो आणि संगतीनं माणूस सुधारतो हे सगळ्याला माहिती आहे. पतन उद्धार संघाचा महिमा त्याच्या अधमा. खरं सांगू का तुम्हाला, संगत संतन की करले जन्म का सार्थक कच करले, संगत संतन की करले. त्यापेक्षा पुढे जाऊन सांगतात, संगती करावी सदा सज्जनाची, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची. अरे संगती करावी सदा सज्जनाची. जीवनामध्ये जर आपला उद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर खरं सांगतो, फक्त संगत चेंज करा. आतापर्यंत ज्या माणसाच्या सहवासामध्ये आपण होतो, ज्या लोकांच्या सहवासामध्ये होतो, थोडासा त्यांना कल द्या. जीवन सफल व्हावं असं जर वाटत असेल तर संगतीचे प्रकार तीन आहेत. एक आहे कुसंगती, एक आहे विसंगती आहे, एक आहे सत्संगती. आता संगतीचं फळ काय, विसंगतीचं फळ काय आणि सत्संगतीचं फळ काय? आता सत्संगतीचं फळ आहे नरक, त्याला पर्यायच नाही महाराज. कुसंगतीच्या सहवासामध्ये गेला ना, नरकाला गेल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही लादेनच्या सहवासामध्ये जर गेलात, जो डॉन आहे, डाकू आहे, अशा लोकांच्या सहवासामध्ये जर गेला मनुष्य तर त्याला काय मोक्ष मिळणार आहे का? ते त्या सोडून तुम्ही जर भगवान बाबा, वामन भाऊ, गोरक्ष बाबा, भीमसेन महाराज यांच्या संगतीमध्ये जर गेलात ना, नक्कीच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्यांच्या संगतीमध्ये जायचं महाराज, ते तर आता उपस्थित नाहीयेत. आता काय करायचं? आता काय करायचं? आता त्यांचे विचार हे ग्रंथरूपाने शिल्लक आहेत. भगवान बाबाची संगती असेल. विठाला विठाला.
हो, खऱ्या अर्थाने तीन प्रकारचे माणसं आहेत. ज्या व्यक्तीमध्ये रजोगुण आहे, तमोगुण आहे आणि सत्वगुण आहे. जर व्यक्तीमध्ये तमोगुण असेल, तमोगुणाचं आधिक्य असेल तर ती व्यक्ती नक्कीच कुसंगतीच्या सहवासामध्ये जाते, म्हणजे कुसंगतीच्या मार्गाने जगते आणि राहते. ज्या व्यक्तीमध्ये रजोगुणाचं आधिक्य आहे ती सं ती व्यक्ती विसंगतीच्या आधिपत्याखाली जगते. आणि खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तीमध्ये सत्वगुण आधिक्य आहे, सत्वगुण ज्याच्यामध्ये अधिक आणि वाढलेला आहे, ती व्यक्ती नक्कीच संतांच्या सहवासामध्ये गेल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला. हो, आज तुमचा माझा दोषच नाही. आपली संगती चुकते, आपले विचार चुकतात, आपला सहवास चुकतो, आपला काही दोष नाही महाराज त्याच्यामध्ये. आपल्या गुणानुसार आपले विचार आणि आपलं जगणं असतं. विठाला विठाला. हो, तमोगुणी मनुष्य जर असेल तर तो व्यक्ती कधीच सात्विक विचार करू शकत नाही. त्या माणसाचे विचार अंगा मनाशी रुचावे ज्ञानोबा सांगतात, हेतुने कृत्य कृत्य नाठवे करणे याचे नावे भलतीची करे. तमोगुणी मनुष्य हा इतका विचित्र असतो महाराज. तो कीर्तनात आला तरी झोपतो, दहाव्याला गेला तरी झोपतो आणि तिकडे लग्नाला गेला तरी त्याच्या दहाव्या चालूच असतात. तमोगुणी माणसं. जगन्नाथ अण्णा खूप सुंदर सांगायचे एक दृष्टांत मारुती. तर एक मनुष्य रस्त्याने चालायला लागला आणि चालता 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 त्याच्या पायाला ठेच लागली दगडाची, तो खाली पडला. त्याला
ज्ञानराज माऊली तुकाराम. या ठिकाणी अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय दत्ता शेठ जाधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा आणि त्यांचा सत्कार महाराजांनी करावा ही नम्र विनंती.
शिंके लांबविले दुरी होतो तिला.
तो का तो अवतार कामणे हाते तो का.
महिला मंडळ खाली बसा, सभा मंडपातलं सभा मंडपातले महिला खाली बसा, दोन मिनिटं गडबड करू नका. आपल्या मंदिराला जे उत्तम असं डेकोरेशन केलेलं आहे फ्लावरचं, अजयजी गाडवे यांना विनंती आहे का त्यांनी समोर येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सात दिवस साऊंड सिस्टीम ही सेवा पुरवणारे कृष्णा गोल्हार यांनाही विनंती आहे का त्यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अतिशय उत्कृष्ट अशी सेवा त्यांच्याकडून मिळालेली आहे. अजयजी गाडवे यांना विनंती आहे का त्यांनी आपल्या सत्कार
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.